स्वर्गीय नानांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत हा साखर कारखाना शेतकऱ्याच्या दामाच्या घामातून, कुणाच्या बापदाद्याची ही विठ्ठल सहकारी साखर कारखाना इस्टेट नाही, शेतकऱ्याच्या घामाच्या दामातून उभा राहिलेला हा साखर कारखाना आहे आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपला. त्यांच्यानंतर माझ्यावरती त्यावेळी अचानकपणे जबाबदारी आली. मी देखील हा साखर कारखाना सभासदांच्याच मालकीचा राहण्यासाठी माझ्या काळात देखील जप्तीचे आदेश त्या ठिकाणी 13/4ची नोटीस आली होती, पण ताबडतोबपणे शेतकरी सभासदांच्याकडून आम्ही मदती घेऊन 25-25 लाख रुपये त्या ठिकाणी तिथं MSCBच्या बँकेकडे ती भरून आम्ही त्यावेळचे जप्तीचे आदेश त्या ठिकाणी थांबवलेले आहेत. आणि म्हणून मध्ये कधीच आम्ही त्या ठिकाणी चुकीचा आणि अशा पद्धतीचा कोणावरती आरोप प्रत्यारोप करण्याचा कांगावा चेअरमन म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे. एकीकडं सगळी देणी सगळ्या जबाबदाऱ्या मी स्वीकारतो म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना तुम्ही सांगितलं आणि निवडून आल्यानंतर मात्र प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी चांगलं केलं की माझ्यामुळं झालं आणि चुकीचं काही झालं तुमच्या गलतान कारभाराचा त्या ठिकाणी पडदाफाश व्हायला गेल्यानंतर जुन्यांच्यावरती आरोप केला आणि पाप केलं म्हणून सांगत असाल तर होय, जुन्या संचालक मंडळाने आम्ही या ठिकाणी कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त गाळप करावं म्हणून 5,000 टनाचा 7,500 टनाचा कारखाना केला आणि ते तुम्हाला पाप वाटत असेल तर हो, जरूर आम्ही त्या ठिकाणी पाप केलं आहे. 10 मेगावॅटचा कोजनरेशनचा साखर कारखाना 30 मेगावॅट केला, जे तुम्हाला त्या ठिकाणी पाप वाटत असेल तर होय, आम्ही त्या ठिकाणी ते पाप केलं. आणि म्हणून एक्सपान्शन करून या साखर कारखान्याची नानांच्या पूर्वी त्या ठिकाणी असणारी मालमत्ता किंवा जमीन जवळजवळ नानांच्या काळात 350 एकरहून अधिक त्या ठिकाणी जमीन मालमत्ता खरेदी करून या साखर कारखान्याची मालमत्ता देखील विस्तारवाढ करण्याचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून ही करत असताना येणारा कोणताही चेअरमन असेल किंवा जबाबदार त्या खुर्चीवरती बसणारा पदाधिकारी असेल, ह्याला कर्जासहित सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारायची असते. मात्र कर्ज आणि देणं कधीच ह्या गड्यानं आज तागायत फेडलं नाही, कारण 4 रुपये आणि 4 भाडे ते पण त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक कारखान्याचा भाडापट्टा भरला नसल्यामुळं करार रद्द केला म्हणून त्या ठिकाणी बातम्या येत आहेत. आणि म्हणून ज्यावेळी भरायची वेळ येते त्यावेळी मात्र त्या ठिकाणी जुन्यानं केलं, जुन्यानं केलं, मग जुन्यानं कर्ज काढून विस्तारवाढ केली ही पाप असेल तर आज त्या ठिकाणी पर डे 8,000 टन क्रशिंग होतं, हे जुन्यामुळं होतं त्या जुन्यांच्या निर्णयामुळं होतं, हे का विद्यमान चेअरमननी त्या ठिकाणी कबूल केलं नाही? मात्र 8,000 टन क्रशिंग झाल्यानंतर स्वतःमुळं होतं आणि कुठलं नुकसान होत असेल तर जुन्यावरती ढकलायचं काम इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी झालं आणि चुकीचं होत असेल तर त्या चुकीच्यावरती आवाज उठवायची जबाबदारी आम्हाला त्या ठिकाणी स्वर्गीय नानांनी शिकवून दिलेली आहे.